जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या आपल्या लाडक्या आणि चाहत्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की बघा की सर आज कागदपत्रांबद्दल बोलत आहे. भरपूर विद्यार्थ्यांना कागदपत्रांमध्ये खूप मोठं कन्फ्युजन आहे. त्यामुळे मला असं वाटलं की हा माझा दुसरा व्हिडिओ, मला असं वाटलं की आपण सविस्तर जे आपल्या कागदपत्र लागतील हे सर्व आपल्या विद्यार्थ्यांकडे असणं गरजेचं आहे, कारण त्यामध्ये भरपूर विद्यार्थ्यांकडे डॉक्युमेंट नाही आहेत आणि काही काही विद्यार्थ्यांना अजूनसुद्धा कन्फ्युजन आहे. तुम तरी मला असं वाटलं की नाही बघा, हा व्हिडिओ घेऊन आपण समोर आलो पाहिजे, जेणेकरून कुठल्याही विद्यार्थ्याचा नुकसान नको व्हायला. त्यामुळे हा व्हिडिओ बिलकुल तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. म्हणून हा विद्यार्थी विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ तुम्हाला आखरीपर्यंत पाहणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर व्हिडिओला या चॅ चॅनलला सबस्क्राईब करणं महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी, कारण तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक नवनवीन अपडेट, प्रत्येक नवीन कुठली पण माहिती असो, ते नोकरीविषयक असो, कुठल्या रिझल्टची असो किंवा येणारी तारीख असो, नवनवीन व्हॅकन्सी असो, कुठल्या पण ज्या तारखा असो, या प्रत्येक गोष्टीची माहिती आहे सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण जेणेकरून प्रत्येक नवीन माहिती ऑटोमॅटिकली तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल, तुम्हाला कुठं शोधायची गरज पडणार नाही. बघा, हा व्हिडिओ तुम्हाला अखेरपर्यंत याच्यामुळे पाहणं गरजेचं आहे की सर्व सविस्तर माहिती तुम्हाला <clears throat> असणं गरजेचं आहे. नाहीतर काय होतं, आपण एवढी मोठी मेहनत केली, रात्र दिवस अभ्यास केला, तुम्हाला चांगले गुण मिळाले. तुम्हाला माहिती आहे की ग्राउंडच्या पहिले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या नंतर हाईट आहे, हाईटनंतर तुमचं ग्राउंड आहे. परंतु याच्या डॉक्युमेंटमध्ये तुमच्या जर काही कमी असतील तर तुम्हाला त्या त्या ठिकाणी अपात्र घोषित केलं जाईल, तुम्हाला वापस केलं जाईल. तर तेव्हा मान माणूस तुम्हाला माहिती आहे की माणूस किती नाराज होऊन जातो, एवढ्या मोठ्या मेहनतीवर पाणी फिरते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपण मेन पॉईंटवर येऊया की तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. तर लक्षात असं विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला प्रवेशपत्र, तुमच्याकडे एक नंबरला प्रवेशपत्र असणं गरजेचं आहे. लक्षात द्या, सर्व व्हिडिओ तुम्ही अखेरपर्यंत पहा आणि कुठे कुठे डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे मी सविस्तर तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. बघा, सर्वप्रथम तुम्हाला प्रवेशपत्र असणं गरजेचं आहे एक नंबर. दोन नंबर, परीक्षा परीक्षा केंद्रावरील ओळखपत्र, जे तुमच्या परीक्षा केंद्रावर ओळखपत्र होतं ते पण असणं गरजेचं आहे. आणि ऑनलाईन भरणा केलेल्या अर्जाची प्रत, तुम्ही जो ऑनलाईन भरणा केलेला आहे ना त्या अर्जाची प्रत बी असणं गरजेचं आहे. आणि शैक्षणिक पात्रता म्हणजे जे दहावी बारावी मार्कशीट बोर्ड सर्टिफिकेट हे असणं गरजेचंच आहे. जर तुम्ही ग्रॅज्युएट असाल किंवा कुठलं पण आजकाल पता नाही कुठल्या कुठल्या डिग्रीवाले पोरं पण ट्राय करत आहेत, जर तुमच्याकडं अदरवाईज कुठली पण डिग्री असेल तर त्या डिग्रीचे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला जोडणं गरजे गरजेचं आहे, कारण त्या डिग्रीचा तुम्हाला कुठं ना कुठं फायदा होत असते, एज्युकेशनचा फायदा होत असते, गव्हर्नमेंट त्याचा विचार करत असते. आलं लक्षात, हे पण तुम्हाला जोडणं गरजेचं आहे. जन्माचा दाखला जोडणं गरजेचं आहे ओरिजिनल. तुम्हाला माहिती आहे की ज्या ठिकाणी तुम्हाला जन्म असेल ना तर मग तलाठी ग्रामपंचायतमधून पण जन्माचा दाखला निघत असते. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे बा शाळा सोडण्याचा दाखला तुमच्याकडे टी सी असणं गरजेचं नाही, तर मग तुमचं एज्युकेशन चालू आहे तर तुम्हाला बोनाफाईट असणं गरजेचं आहे. आणि आठ नंबर आहे समांतर आरक्षण संबंधित कागदपत्र. तुम्हाला जर कुठल्या गोष्टी आरक्षण हवी आहे, तुम्ही प्रकल्पग्रस्त आहे किंवा भरपूर जे आरक्षणाची विषय तुम्ही फॉर्म टाकला आहे आरक्षणावर आणि त्या ते आरक्षण तुम्हाला हवं आहे तर त्या आरक्षणाच्या संबंध जुडलेले ते डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. नऊ नंबर जात प्रमाणपत्र म्हणजे वैधता प्रमाणपत्र ते पण असणं गरजेचं आहे. आणि दहा नंबर महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असल्याचा दाखला म्हणजे रहिवास रहिवाशाचा पण दाखला तुम्हाला असणं गरजेचं आहे. अकरा नंबर नॉन क्रिमिनल क्रिमिनल तुम्हाला असणं गरजेचं आहे. आणि लागू असल्यास तुम्ही जर ई व्ही एससाठी फॉर्म भरलेला असाल तर ई व्ही एसचं डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. आणि लहान कुटुंब जर तुम्ही फॉर्म भरताना बा टिक केलेला आहे की बा मी मॅरिड आहे किंवा अनमॅरिड आहे, तर तुम्ही जर मॅरिड आहे काही प्रॉब्लेम नाही. गव्हर्नमेंट हे थोडी म्हणते की बा की मॅरिडच नोकरी करा, मॅ अन म्हणजे अनमॅरिड नोकरी करा आणि तुम्ही लग्न झाल्यावर नोकरी करू शकत नाही, असा काही नियम नाही ना. तर तुम्ही जर मॅरिड असाल तर परंतु तुम्हाला लहान कुटुंब प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. नाही तुम्ही जॉईन करा तुम्हाला असावं तीन आणि चार मुलं, तर हे तुम्ही अपात्र ठरू शकता. त्यामुळे ते लहान कुटुंब प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. आणि एस टीवाले जे विद्यार्थ्यांसाठी नवीन आलेलं आहे की बाबा एस टीवाले जे विद्यार्थी त्यांच्यासाठी कास्ट व्हॅलिडिटी असणं गरजेचं आहे. तुम्हाला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, कास्ट व्हॅलिडिटी एवढ्या लवकर काही मिळत नाही. आलं कास्ट व्हॅलिडिटी एवढ्या लवकर मिळत नाही, त्यामुळे तुम्ही कास्ट व्हॅलिडिटीची प्रोसेस करा आणि ते जे पावती आहे ते पण असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला मिळालीच नाही तर कमीत कमी अफिडेविट करून तरी तुम्ही रेडी राहा, पण असं खळबळून तुम्ही जाऊ नका. ज्या विद्यार्थ्यांच्या वडिलांनी काही म्हणजे आत्महत्या वगैरे जर केली असेल, आत्महत्याग्रस्त सरकार शेतकरी असतील तर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या पाल्याचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. आणि आधार कार्ड ओरिजिनल असणं गरजेचं आहे. अधिक म्हणजे <clears throat> हे हे सर्व तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, तुमच्याकडं फोटो असणं गरजेचं आहे. तसे तुम्हाला सांगतो मी पन्नास साठ रुपयाचे जे फोटो निघतात, चाळीस फोटो वगैरे असं काय, ते तुम्ही काढूनच घ्यावा, ते असणं गरजेचं आहे. आणि मी तर म्हणतो बघ की बँकेचं पासबुक आहे ना, ते पण तुम्ही काढ तुमच्याकडं असणं गरजेचं आहे, काढूनच घ्या तुम्ही. आणि अधिक पॅन कार्ड वगैरे जर तुमच्याकडे नसेल तर काढून घ्या, म्हणजे वेळेवर तुम्हाला प्रॉब्लेम प्रॉब्लेम नको यायला, ते पण तुम्ही काढून घ्या. आणि बाकी मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितले डॉक्युमेंट. मेन विषय विद्यार्थी मित्रांनो बघा, तुम्हाला अपात्र कोणाकोणा गोष्टीत तुम्ही ठरू शकता. मी या विषयावर मेन भरपूर विद्यार्थी, आता मला भरपूर विद्यार्थी कॉल येत असतात, तर जास्तीत जास्त त्या विद्यार्थ्यांसोबत बोलून मला असं वाटतं की बाबा हा विद्यार्थी हंड्रेड पर्सेंट अपात्र आहे, परंतु मी त्यांना तोंडावर बोलू शकत नाही. जर मी त्यांना असं बोलत नाही तुम्ही काही टे टेन्शन घेऊ नका, तुम्ही अपात्र आहे, तर त्यांना खूप वाईट वाटते. बघा विद्यार्थी मित्रांनो, मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, परंतु मला भरपूर जे विद्यार्थी कॉल आले त्यांच्यामध्ये भरपूर अशा मिस्टेक झाल्या आहे. तुमच्या काही विद्यार्थ्यांकडे ओरिजिनल डॉक्युमेंट नाही, काही विद्यार्थी डॉक्युमेंट हरवले आहे, काही बोलता माझे प्रवेशपत्र गायब आहे, काही बोलता माझ्याकडे टी सी नाही आहे, काही बोलता माझ्याकडे सर्व डुप्लिकेट डॉक्युमेंट आहे. तर हे कसं चालणार बघा. तुम्ही नोकरीची अपेक्षा बघता करता, गव्हर्नमेंट नोकरीची अपेक्षा करता आणि तुम्ही बोलता की सर माझं एज्युकेशन तर माझ्याकडे कोणतं डॉक्युमेंट नाही, तर मी ते लिहून आणलं चालेल, आणि तुम्ही याचं लिहून आणू का आणि त्याचं लिहून आणू का. बघा तुम्ही अशी गलती करू नका. जर तुम्ही मेरिटमध्ये आहात, तुमचं फिजिकल चांगलं आहे, तुम्ही अशा गलत्या काय करता? तुमच्याकडे सर्व डॉक्युमेंट रेडी पाहिजे. जर तुम्हाला माहिती आहे मी कॉम्पिटेटिव्हच्या दुनियामध्ये पाऊल टाकलं तर हे सर्व डॉक्युमेंट तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. मी जे डॉक्युमेंट तुम्हाला स सोळा डॉक्युमेंट असून दाखवलं, हे सर्व डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला सांगतो मी, याच्यामध्ये जर जे डॉक्युमेंट तुमच्याकडे ओरिजिनल नाही, फक्त डुप्लिकेट डॉक्युमेंट आहे, तर तुम्ही अपात्र ठरू शकता. आणि हे डॉक्युमेंट हे डॉक्युमेंट तर तुमच्याकडे आहेत, पण याचे दोन सेट करा तुम्ही, पूर्ण झेरॉक्स बनवा आणि ते अटेस्टेड करून घ्या. आलं लक्षात? आणि परत तुमच्याकडं तो मोबाईल तुम्ही वापरा की जो मोबाईल नंबर तुम्ही प्रत्येक डॉक्युमेंटला दिलेला आहे. तुम्हाला प्रत्येक गोष्ट त्यावर मेल येते, ईमेल येते, परत टेक्स्ट मेसेज येते किंवा व्हॉट्सअपला मेसेज येते. कारण जो बँकला तो तुमचा मोबाईल नंबर नोट झालेला आहे असा मोबाईल तुम्ही वापरा. असं तुम्ही येण्यासारखं करू नका की तो मोबाईल नंबर फुटला, मोबाईल फुटला, मग नंबर च चोरीला गेला, मी दुसरा नंबर आला, तर याच्या भरपूर तुम्हाला लॉस होऊ शकते. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता अपात्र कोणकोणते डॉक् विद्यार्थी ठरू शकतात? ज्या विद्यार्थ्यांकडे ओरिजिनल डॉक्युमेंट कोणचेच नाही आहे, ते म्हणतात हरवले, फलान झालं, ढमकं झालं, पता नाही काय काय कहाण्या लावतात, तर हे विद्यार्थी अपात्र ठरू शकतात. काही विद्यार्थी आधार कार्डमध्ये वेगळं नाव, टी सीमध्ये वेगळं नाव आणि त्या सरनेममध्ये वेगळं नाव, हे विद्यार्थी अपात्र ठरू शकतात. काही विद्यार्थ्यांमध्ये डुप्लिकेट म्हणजे ओरिज डुप्लिकेट केलेले, लॅमिनेशन केलेले म्हणजे बा बेवकूफ बनवण्याच्या गोष्टी, ते विद्यार्थी अपात्र अपात्र ठरू शकतात. काही विद्यार्थ्यांकडे एवढा मोठा डॉक्युमेंट, एक दोनच डॉक्युमेंट आहे, ते विद्यार्थी अपात्र ठरू शकतात. काही काही विद्यार्थ्यांच्या स्पेलिंग मिस्टेक स्पेलिंगमध्ये भरपूर मिस्टेक आहेत, असे विद्यार्थीसुद्धा अपात्र ठरू शकतात. यामध्ये तुम्हाला काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही. जर तुम्ही नोकरीचे स्वप्न पाहता, स्टेट गव्हर्नमेंटमध्ये तुम्ही पाऊल टाकायची कोशिश करता, तुमच्याकडे कुठले डॉक्युमेंट नाही, मग तुम्ही काय तयारी करता तुम्ही सांगा बरं. बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांकडे हे मी वाचून दाखवले सर्व डॉक्युमेंट आहेत, तुम्हाला काहीच घाबर घाबरण्याची गरज नाही. तुमचं डॉक्युमेंट बिलकुल व्हेरिफिकेशन क्लिअर होईल. आणि जे विद्यार्थी हाईट आणि चेस्ट हे जर तुम्ही क्लिअर असाल तर तुम्ही अपात्र होण्याचा काही विषय नाही. तुम्ही बिलकुल आतमध्ये एंट्री घ्याल आणि तुम्हाला ग्राउंडला मोका मिळेल. आता ग्राउंडवर डिपेंड करते की तुम्ही कसे ग्राउंड मारता आणि कसे नाही. परंतु हा माझा व्हिडिओ फक्त याच्यामुळे याच्यासाठी होता की जे विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि विद्यार्थी कोणाकोणा गोष्टीमुळे अपात्र ठरू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर काही अधिक जर काही कन्फ्युजन असेल व या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिला तर तुमचा हा सर्व विषय तुमच्या लक्षात आला असेल. परंतु तरीसुद्धा काही कन्फ्युजन असेल मला तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. माझा मोबाईल नंबर नोट करा, चौऱ्याहत्तर नव्याण्णव बत्तीस बत्तीस झिरो पाच हा माझा मोबाईल नंबर आहे. तुम्हाला माहिती आहे आतापर्यंत मी सर्व विद्यार्थ्यांना कॉल रिसीव्ह केले आहे. परंतु विद्यार्थी एवढे मला प्रश्न विचारतात, काहीच्या काहीच प्रश्न विचारतात, आता मी काय करू? आता तो तुमचा प्रश्न आहे, तुम्ही काय करा तर. हां सर, मग आता ते मला काहीच जमत नाही, मी काय करू आता, मग मी येऊन करून देऊ? हां, तुम्हाला माहीत आहे की तुम्हाला प्रत्येक गोष्टीला सोबत कोणतरी तुमचे आईवडील नसतील, तुम्ही स्वतः पाण्यामध्ये जर उडी मारली ना तर स्वतः हातपाय हलवायची कोशिश करा, तुम्ही तरंगणार. पण तुम्ही हातपाय हलवायची कोशिश करत नाही, बिलकुल डायरेक्ट बा कोणतरी मला येईन आणि वाचवणार असं नाही जमणार ना. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, हा व्हिडिओ तुमच्यासाठी इतकाच महत्त्वाचा आहे, कारण हे सर्व डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. हे डॉक्युमेंट जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही त्या कॉम्पिटिशनच्या रेसमधून बाहेर पडू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्ष मी पूर्ण आशा करतो की हा तुम हा व्हिडिओ तुम्ही अखेरपर्यंत पाहिला तर हा सर्व विषय तुमच्या लक्षात आला असेल की बा आपण कशामुळे अपात्र ठरू शकता आणि आपल्याकडं ओरिजिनल डॉक्युमेंट कोणकोणचे असणं गरजेचं आहे. आणि मी आशा करतो तुमच्या सर्वांकडे बेस्ट डॉक्युमेंट असतील. आणि आज हा व्हिडिओ मी तीळ संक्रांतीच्या दिवशी बनवत आहे. पुन्हा एकदा माझ्याकडून या तीळसंक्रांतच्या गोड गोड सर्वांना शुभेच्छा. तुम्ही आज तीळ आणि गुळाचे लड्डू खाल्लेच असतील, परंतु याच हिशोबानं जोमानं अधिक प्रॅक्टिस करा, थोडं शांत डोक्यानं विचार करा. डॉक्युमेंट जर कुठल्या गोष्टी नसतील तर डॉक्युमेंट क्लिअर करा आणि येणाऱ्या जशा डा तारखा पडतील, आता अमरावती तारीख प तारीख पडली, अशी प्रत्येक जिल्ह्याच्या पडतील, तर अशा आपल्या मोबाईलकडे लक्ष द्या. नाही तारीख आली कुठून गेली कुठून, मला मेसेज आला नाही, मला मेलच आला नाही आणि तुम्ही ऑप्शन राहून जाल, तर असा अशी अडचण यायला नाही पाहिजे. तर ह्या सर्व जे आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, हाईट वगैरे हे सर्व तुमचं क्लिअर होईल आणि दोन हजार चोवीसच्या मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव नक्कीच येईल. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा श मकर संक्रांतीच्या सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you आणि जय हिंद.